ऐका, दहा दिवसाचे गणपती बाप्पा, नऊ दिवसाचं नवरात्र हा देवीच्या आणि गणपती बाप्पाच्या उपासनेचा कालखंड आहे. गणपती बाप्पाच्या आणि देवीच्या आराधनेचा कालखंड आहे. खरं तुम्हाला धन्यवाद दिले पाहिजे. संगीत खुर्ची बिर्ची काय आहे काय तुमच्या इथं? का झालं? काय धन्यवाद द्यायचे तुम्हाला? केलं असेल जाऊ द्या, गणपती बाप्पाला म्हणा मान्य आहे, ह्या वर्षी चूक माफ करा, पण पुढच्या वर्षी चमचा लिंबू नाही, संगीत खुर्ची नाही, उड्या नाही, काय नाही. आणि तुम्हाला राग मानू नका माझा, तुमच्या पोरीसारखी तुमच्या बहिणीसारखी अजिबात माझा राग मानू नका. पण मनापासून सांगते बाबा, बायकोला दुकानात गेले ना पाच हजाराची साडी घ्यायची. किती? पाच हजाराची साडी घ्यायची. बाराशे रुपयाच्या पैठणीसाठी इथं येडे चाळे केले नाही पाहिजे तिनं. कळतंय ना? पटतंय का तुम्हाला? मग तुम्ही सुद्धा ही येणे चाळे करायचे. वाटल्यास नवऱ्याच्या खिशातले रोज शंभर काढायचे, माहेरला गेल्या पाचशेची साडी आणायची, पण इथं दोनशेच्या साडीसाठी येणे चाळे करायचे. कुणी काढले ते होम मिनिस्टर, तो चाळाच काही कळना बाबा, काय वायफळ बडबड, काय वेडे चाळे करायला लावतात ते. चांगल्या माणसाला शोभणार नाहीये ते. ह्या दोन मावशी आज कीर्तनाला उभ्या राहिल्या, त्यांना कुणी वाईट म्हणणार आहे का? म्हणणार आहे? अजिबात नाही. पण ह्या जर काय ठेवून उद्या तिथं नाचायला गेल्या, काही बोलायला लागल्या तर लोक नावं ठेवल्याशिवाय राहणार. म्हणजे पटतंय ते आपण करावं. दहा दिवसाचा गणपती बाप्पा हा नवरा गणपती बाप्पाच्या आराधनेचा कालखंड आहे. तुम्हाला स्पर्धा घ्यायच्यात ना, रोज सकाळी इथं आलं ना सगळी पोर बारकी गोळा करायची, रोज सकाळी त्यांच्याकडून गणपती बाप्पाचा अथर्व शीर्ष म्हणून घ्यायचं. फक्त सात मिनिटं लागतात मोजून. किती? हे गणपती बाप्पाचा अथर्व शीर्ष म्हणून घ्या. संध्याकाळी तुम्हाला स्पर्धा घ्यायची ना, मग स्पर्धा घेत असताना दहा पोरं तुमच्या स्पर्धेत आहेत ना, मग दहा पोराला सांगा पहिला श्लोक काय, शेवटचा श्लोक काय, शेवटच्या श्लोकाचा उत्तरार्ध काय, पहिल्या श्लोकाचा पूर्वार्ध काय, या गोष्टी या पोरांना इथं विचारा. ज्ञानाचाही साठा वाढणार आहे आणि त्यांची भक्ती त्या ठिकाणी होणार आहे. पटतंय का तुम्हाला? गणपती बाप्पाची किती नाव आहेत? गणपती बाप्पाची नावं किती आहेत? आम्हाला आठच माहिती ताई, कारण आम्ही अष्टविनायक फिरतो. बरं, नव्वद नसू द्या माहित तुम्हाला, पण जर तुम्हाला आठ नावं माहितीत ना, पाच वर्षाच्या खालच्या पोरांची स्पर्धा घ्या आणि पोरांना विचारा, मोरगावला कोणता गणपती, विघ्नहर गणपती कुठे, चिंतामणी गणपती कुठे, थेऊरला कोणता गणपती, अशा स्पर्धा घ्या ना. पोरांच्या ज्ञानाची त्या ठिकाणी उकळ झाल्याशिवाय राहत नाही आणि पोरांनाही त्या ठिकाणी मार्ग आपला कळल्याशिवाय राहत. ह्या स्पर्धा घ्या. मी काय सांगते, पुढच्या वर्षी मला बोलू नका.